नमस्कार मित्रांनो, तर आपली आज नवीन बॅच सुरू झालेली आहे. तर सगळ्या वेगवेगळ्या महाराष्ट्र, आपल्या महाराष्ट्रातून वेगवेगळ्या शहरामधून आलेले आहेत. कुठून कुठून आलेत आणि त्यांचा एक्सपिरियन्स किती आहे, ऑलरेडी काम किती दिवस केलेत त्यांनी किंवा त्यांचं शॉप आहे का नाही, त्यांचं नाव, हे सगळं आपण यांची ओळख करून घेऊ, एकमेकांची ओळख करून घेऊ. तर सर्व स्टुडंटचे आपण नाव विचारू. हां, आणखीन आपले चार स्टुडंट यायचेत, हां, बाहेरगावचे, त्यांना वेळ आहे आणखीन. तोपर्यंत आपण छोटासा एक व्हिडिओ करू. स्टार्ट. उभा टाकून सांगायचं. हां. नाव आणि गाव सांगायचं.
मी प्रेम सर, प्रेम लोखंडे, नांदेडहून.
ऑलरेडी काही शॉप आहे, काही एक्सपिरियन्स?
नाही, दुसऱ्याच्या शॉपवर केले.
किती दिवस केले?
एक 2 वर्ष केले, सेल वगैरे केले त्याचे.
सेलिंग केली.
सेलिंग.
रिपेअरिंगचं?
रिपेअरिंग बी थोडी केली.
काय काय येतं सध्या रिपेअरिंगमध्ये?
चार्जिंग सॉकेट वगैरे त्याचे येत गेले जास्त, तर charging socket वगैरे टाकले, Display वगैरे कॉम्बो, अजून स्पीकर, रिंगर, माईक वगैरे हां.
charging socket, display. ठीक. त्याच्यानंतर म्हणजे मदरबोर्डवरचे जे कंपोनंट आहेत किंवा जे मदरबोर्डवरचे IC आहेत, काही नॉलेज आहे का त्या गोष्टीचं कुठलं?
नाही, तेवढं डीप नाही, पण मला वाटते जेवढे नॉर्मली जे प्रॉब्लेम येतात मार्केटमध्ये.
प्रॉब्लेम विचारत नाही मी ते.
हां.
मदरबोर्डवरची किती माहिती आहे सध्या? मदरबोर्डवर कुठल्या कंपोनंटला काय म्हणते, कुठल्या सेक्शनला काय म्हणते किंवा ICला?
नाही, ते सेक्शन वगैरे माहिती नाही सर, झिरोमध्ये.
झिरो. ठीक आहे, मग इथं ते शिकायला आले.
माहिती आहे फक्त थोडी, म्हणजे पॉवर सेक्शन, एनर्जी सेक्शन वगैरे वगैरे हे गोष्टी ऐकलेल्या आहेत, पण ते यूट्यूबवर बघितले.
हां हां, ठीक आहे. ऐकलेल्या आणि यूट्यूबला बघितलेल्या. आता एक्सपिरियन्स आपल्याला म्हणजे चिप लेवलचं शिकायचे आहे आता.
हां.
म्हणजे आहे थोडासा अनुभव आहे 1-2 वर्षाचा.
हां, डीपमध्ये शिकायचे, ट्रॅकिंग वगैरे मधली.
आता आपल्याला डीपमध्ये शिकायचे, ट्रेसिंग वगैरे शिकायचे.
हां, ट्रेसिंग.
ठीक आहे, होऊन जाईल. नेक्स्ट.
भाविक बदाले, सोनपेठून आलेलो आहे. मामाच्या शॉपवरती गेले 2 वर्ष काम एक्सपिरियन्स.
सोनपेठ.
हां.
किती दिवस झालं काम करता?
2 वर्ष झालं सर, एक्सपिरियन्स आहे मामाच्या शॉपवर.
बरं, काय काय ते सध्या काम?
सध्या काय नाही सर, बेसिक वर्क येतं, कॉम्बो फिटिंग झाली, सॉकेट वगैरे, रिंगर, जम्पर एवढंच येतं सर.
म्हणजे ह्याच्यासारखंच सेम.
हां.
बाकी मदरबोर्डवरची काय माहिती?
मदरबोर्डवरचं थोडंफार काम केलेलं आहे, पण जास्त काय नॉलेज नाही सर.
आयशा वगैरे काढलेत पहिले कधी?
नाही.
कंपोनंट वगैरे,
कंपोनंट वगैरे चेक केले, चेंज वगैरे केलेले.
मल्टीमीटर वगैरे ते सगळं?
थोडंफार येतं आहे सर, बाकी.
ठीक आहे, मग इथं फक्त चिप लेवलचं शिकायचं आहे.
हां, चिप लेवल आणि सॉफ्टवेअरचं शिकणे.
ठीक, व्हेरी गुड. नेक्स्ट.
बोरुळे सूरज.
थोडं जोरात बोला आता. माईक एकतर माईक आणलो नाही मी खालचं. हां,
हां, माझं नाव बोरुळे सूरज. एक वर्षाचा एक्सपिरियन्स आहे सर मला.
कुठं कुठून आले?
निलंग्यातून.
प्रॉपर निलंग्याचं का?
हां सर, निलंग्यामध्ये एक वर्ष केलं मी जिजाऊ मोबाईल शॉपमध्ये.
हां, बरं.
हां,
काय काय काम केलं अगोदर?
बेसिक काम येत आहे, म्हणजे कॉम्बो,
कॉम्बो, चार्जिंग सॉकेट हेच.
चार्जिंग सॉकेट, माईक.
ठीक ठीक आहे.
हां
आणि मदरबोर्डचं नॉलेज काय?
सर, एक 10% नॉलेज आहे.
10% म्हणजे कंपोनंटची माहिती आहे फक्त का नाही?
हां, माहिती आहे थोडीफार.
मल्टीमीटर काय माहिती नाही.
मल्टीमीटरचं काय माहीत नाही तेवढं.
बाकी तर ॲडव्हान्स टूलचं तर आपलं काहीच माहीत नाही.
नाही सर, त्यात काय माहीत नाही.
सगळे किती जणांना वापरलेत मायक्रोस्कोप?
कुणीच नाही आणखी, एक जणांना वापरलंय. हां, ठीक आहे. काय काय शिकायची इच्छा?
Sir chip level, hardware व सॉफ्टवेअर.
Chip level, hardware, software पूर्ण. ठीक आहे, बस
नबी मुजावर नाव आहे माझं.
बर,
मी लातूरचाच आहे. मला काय एक्सपिरियन्स नाही, फ्रेशर आहे.
पूर्ण फ्रेशरच.
पूर्ण फ्रेशर.
इच्छा काय झाली शिकायची?
हेच एक हार्डवेअर समजा
नाही नाही, कशामुळे झाली इच्छा? ऑलरेडी तुम्ही फ्रेशर आहेत पूर्ण, म्हणजे मोबाईल खराब झाला होता किंवा मित्राचं दुकान आहे, पाहुण्याचं दुकान आहे, म्हणजे त्याचं बघून इन्कम भरपूर आहे म्हणून आपल्याला करावं वाटलं का मित्राच्या बाजूलाच टाकायचं का आता?
हां, असं मित्राचं दुकान आहे. त्याचं बघून टाकू कुठं तर ते मित्राचे दुकान आहे, काहीतरी यावं म्हणून.
हां हां, म्हणजे चालतं, ठीक आहे, ठीक आहे. पूर्ण फ्रेशर आहे, कुठलेच नॉलेज नाही, मोबाईल कधी खोलला नाही, काहीच माहीत नाही.
हो, काहीच.
ठीक आहे, बस.
माझे नाव विजय लिंबराज लंगोटे, मी राहणार मुरुड. प्रेशर, पूर्ण प्रेशर आहे मी.
पूर्ण फ्रेशर, मोबाईल वगैरे खोलला कधी?
काय काय नाही, कधी नाही.
काहीच नाही. मग इथला ॲड्रेस कोण दिला?
मित्रानेच मला, म्हणजे मित्राची इच्छा आहे की मी शिकावं म्हणून, म्हणजे त्याचं नाही, माझी पण आहे, पण त्याची माझ्यापाशी.
मित्राची इच्छा आहे, तुझी नाही? हां बरं, म्हणजे मित्रानं पाठवलं का?
हां, त्यानं पाठवलं, त्याची शॉप आहे.
शॉप आहे का त्यांचं?
हां, मोबाईल शॉप, Friends mobile.
काय नाव? ठीक आहे, त्यांनी काम करते सगळं
हां, काम करते सगळे, फक्त त्यांना हे जे येत नाही आपली हार्डवेअर छोटे.
हार्डवेअरचं वगैरे बेसिक काम, म्हणजे त्या शिकून त्यांच्यापाशी जाणार तुम्ही.
हां हां, बेसिक हां, त्यांच्यापाशीच.
ठीक आहे, चालतं.
माझं नाव मुंदाजी कदम सर. मी राहणार सोनखेड, नांदेडचा.
नांदेड.
हां, आधी एक कोर्स केला होता सर मी नांदेडला.
हां, कुठे केला कोर्स? नांदेडलाच.
हां,
बेसिक केलाय का पूर्ण ॲडव्हान्स लेवल?
पूर्ण ॲडव्हान्स लेवल केलं.
पूर्ण केलं.
हां,
मग आता सध्या काय आहे? तुम्ही कोर्स करून आले, आता काय काय येतं सध्या?
मला कॉम्बो टाकायचं, फिटिंग, मदरबोर्डचे IC माहीत आहेत.
कॉम्बो.
हां, माहीत आहे. कनेक्टर टाकायचं.
बरं, तुम्ही कोर्स करून बी आलेत म्हणजे कुठंतरी कमी वाटायला लागलं का?
हां, काय मदरबोर्डचं ट्रेसिंग नाही, मदरबोर्डचं तेवढं हे नाही.
म्हणजे ट्रेसिंगचं नॉलेज,
IC रिवॉल हे करायची पण टाकायचं नाही, म्हणजे पूर्ण नॉलेज नाही.
म्हणजे काय शी काढता आणि काय टाकता हे समजून नाही.
हां,
ठीक आहे, किती दिवसाचा कोर्स केले?
हे 2 महिन्याचं सर.
2 महिन्याचा कोर्स होता. इथं किती महिन्याचा?
1 महिन्याचं.
1 महिना. टायमिंग किती होता तिथं?
तिथं सकाळी 11ला जायचं ते 4पर्यंत.
11 ते 4, म्हणजे आपल्यासारखा सेम टायमिंग, पण 2 महिन्याचा कोर्स होता. ठीक आहे. मग सॉफ्टवेअर वगैरे येतं?
सॉफ्टवेअर नाही सर.
चालतंय, ठीक आहे, बस. बघा, 2 महिन्याचा कोर्स करून आला ऑलरेडी ह्याने, आणखीन शिकायची इच्छा झाली, म्हणजे 2 महिन्याचा कोर्स करून बी त्याने हे झालं नाहीत, परफेक्ट झालं नाहीत. नेक्स्ट.
माझं नाव ओम आपटवाड, राहणार उदगीर. परभणीमध्ये आहे मी राहायला आता सध्याला.
बरं,
2-5 महिने केले शॉपवर.
काय काय काम येतं सध्या?
कॉम्बो फिटिंग, हार्ड सॉकेट, हां, बेसिक काम सगळे.
बेसिक काम येतं, चार्जिंग सगळं, मदरबोर्डचं काहीच येत नाही.
मदरबोर्डचं काय येत नाही.
ठीक आहे, हार्डवेअर सॉफ्टवेअर दोन्ही शिकायची इच्छा आहे.
हां, चीप लेवलचं शिकायचं.
हां, शिकायचं. आता हे पहिला दिवसाचा व्हिडिओ आपला, आता हेच व्हिडिओ आपला शेवटच्या दिवशी एक होणार, काय शिकलो आणि काय नाही त्याच्यावर.
हां.
हां, ठीक आहे.
माझं नाव सय्यद अब्दुल रहमान, पूर्ण फ्रेशर.
पूर्ण फ्रेशर, अगोदर मोबाईल खोलला नाही, इच्छा?
खोलला नाही.
घरच्यांनी जा म्हणले का स्वतःची इच्छा आहे?
इच्छा. हां, घरच्यांनी पण थोडा प्रेशर केला, काय तर शिक.
हं, हं.
म्हणलं शिकतो म्हणलं.
म्हणजे मनात इच्छा होती मोबाईल रिपेअरिंगची का घरच्यांनी उगं म्हणले म्हणून आला?
हां, होती होती. नाही नाही, मनात हो इच्छा होती.
हं, हं.
आपलं मामाचं दुकान आहे, मामाच्या पाहुण्याचं.
दुकान आहे.
हां, तर ती बघितलं थोडं, तर चांगलं वाटलं. इन्कम पण चांगली होती त्यांची, त्याच्यामुळं.
करू शकता असं वाटलं.
हां, करू शकतो आणि कमी ह्याच्यामध्ये लवकर, कमी वेळामध्ये जास्त, हां, जास्त इन्कमचा व्यवसाय.
ठीक. कमी वेळामध्ये हां जास्त इन्कमचा व्यवसाय आहे आपला. हां, पण याच्यासाठी एक्सपिरियन्स बी लागतं भरपूर. तर बरेच जण 2 वर्ष 1 वर्ष करून आलेत, त्यांना माहिती आहे.
हो हो. हो हो हो.
तसं कोर्स तुम्ही फ्रेशरवाले किती जण आहेत आता? 4 जण.
हां.
तुम्ही एक महिन्याचा कोर्स जरी केलो इथं तरी तुम्ही परफेक्ट होऊ शकत नाही. हां, तरी पण जास्तीत जास्त वेळ आपला 4 वाजेपर्यंत आहे. संध्याकाळी 9 वाजेपर्यंत वेळ द्यायचा आपला, 1 मिनिट देखील वाया घालायचं नाही.
हो.
पूर्ण वेळ आपला इथंच द्यायचं. हं? चालतं, नेक्स्ट.
माझं नाव शिरोडे आफताब हमजा, पूर्ण फ्रेश.
पूर्ण फ्रेशर. कोणतं गाव?
आनंदवाडी.
आनंदवाडी, निलंगा तालुका.
हां.
ठीक झाली की. आणखीन आपले 3 ते 4 विद्यार्थी यायचीत, बसून घ्या. हं? तर बघू शकता आमची बॅच जी आहे एक 50% फ्रेशर आहेत आणि 50% थोडासा एक्सपिरियन्स आहे त्यांना. ऑलरेडी एक जणांनी कोर्स केलाय आणि आणखीन दोघं तिघं चौघ जण यायचीत. त्यांचा पण एक छोटासा व्हिडिओ घेऊ आल्यानंतर आज किंवा उद्या. आणि शेवटच्या दिवशी एक व्हिडिओ करणार यांचा की यांना जे एक्सपिरियन्स होता किंवा यांच्या जे अडचणी होत्या ते सॉल्व्ह झाल्या का नाही हे आपण शेवटच्या दिवशी एक व्हिडिओ घेऊ यांचा. हं?